नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळाचे नेटके नियोजन, भक्तिभावात नवरात्रोत्सवाची सांगता. सोलापुरातील विजयादशमी सीमा लंघनानिमित्त सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळाच्या मिरवणुकीची सुरुवात मंगळवार पेठ पोलीस चौकीसमोर पोलीस आयुक्त एम राजकुमार, आमदार विजयकुमार देशमुख, पोलीस आयुक्त विजय कबाडे पाटील यांच्या हस्ते मानाच्या अग्रमानिनी देवीचं पूजन होऊन सुरुवात झाली. सोलापूरची ग्रामदेवता श्री रूपा भवानी, जोशी गोंधळी समाजाचे कुलदेवता इंद्र भवानी तसेच भावसार समाजाचे कुलदेवता हिंगुलांबिका देवीचे काठी पालखीसह सहभागी होते. या मिरवणुकीत एकूण सतरा मंडळांनी सहभाग घेऊन आकर्षक लेझिम, ढोल पथक, दांडपट्टा अशा पारंपरिक वाद्यांसह मिरवणुकीत सामील झाले होते. सदर प्रसंगी मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळाचे उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड, सल्लागार दिलीप कोल्हे, सुनील रसाळे, सचिव दत्तात्रय मेनकुदळे, माजी आमदार विश्वनाथ साकोते, जगदीश मुनाळे, प्रशांत कांबळे, विजय पुकाळे, अशोक कलशेट्टी, चक्रपाणी गज्जम, शिवानंद सावळगी, किसन गर्जे, निलेश शिंदे, आशिष उपाध्ये, आती अतिश देशट्टी, शिवानंद एरटे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
अग्रमान्य मानाची देवीचं पूजा करून आज सोलापूर शहरातील मध्यवर्ती देवीचं मिरवणुकीला सुरुवात आहे.